ताई नमस्ते, काय करताय?
नमस्ते. काही नाही, कांदे निंदतोय आम्ही.
ही आपल्याकडे आता विधानसभेची निवडणूक चालू आहे, तुम्हाला माहिती आहे?
हो.
मग तुम्हाला तुमच्या तालुक्यातला कोण आमदार व्हायला पाहिजे? माननीय छगनरावजी भुजबळ साहेब व्हायला पाहिजे की ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे व्हायला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला?
नाही, छगन भुजबळ साहेब.
का बरं, काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी खूप विकास केला आहे.
काय काय विकास केलाय?
रस्ते पण व्यवस्थित केले, मांजरपाट्याचं पाणी पण आणलंय त्यांनी.
हां हां ते मांजरपाड्याच्या पाण्यामुळे तुम्हाला त्याचा काय फायदा होईल?
काय अं, हे शेतीमालासाठी,
हां, अजून?
अजून पाणी पिण्यासाठी खूप म्हणजे खूप अं, पाण्यासाठी अं, उपाय खूप आहे ना.
हां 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 लाडके बहिणीचे पैसे आले का?
हम्म. हो आले, साडेसात हजार.
किती आले? ओके.
काय नाही, आता हे काय निंदायचं काम, दुसरं काय चालू आहे.
हा ना, इकडे आपल्या क- येवला तालुक्यामध्ये निवडणूक निवड चालू निवडणूक चालू आहे, तुम्हाला माहिती आहे का?
हा. बर, मग माहिती आहे.
हा, म्हणजे तुमच्या येवला तालुक्याचा आमदार कोण व्हायला पाहिजे?
छगन भुजबळ.
का बरं, का केलंय त्यांनी?
मग त्यांना पाणी आणलं आम्हाला, तेव्हा आमचं आलं थोडं बरं झालं.
हा, काय काय?
पाणी आणलं इकडं डोंगरगावला.
हा भाऊ नमस्ते.
नमस्कार.
येवला तालुका विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे. या निवडणुकीच्या मतदारसंघामध्ये तुमच्या येवला तालुक्यात तुम्हाला कोण आमदार पाहिजे? या छगनरावजी भुजबळ साहेब पाहिजे की माणिकराव शिंदे पाहिजे? काय वाटतं तुम्हाला?
भुजबळ साहेबच झाले पाहिजे.
काय कारण?
विकास
कोणता कोणता विकास केला आहे इकडे तुमच्याकडे?
ब खूप खूप विकास केला. आमचं साधारणतः हजार लोकसंख्येचं गाव आहे.
हां,
पावणे दोन कोटी रुपये आमच्या गावासाठी साहेबांना ह्या पाच वर्षात, अलीकडल्या पाच वर्षात दिलेले. म्हणजे पाच वर्ष म्हणजे एकोणवीसपासून तर आत्तापर्यंत दोन कोटीच्या आसपास रुपये.
कोणते कोणते विकास कामे झाले त्यामध्ये?
खूप मशानभूमीचा झाला असन, सभामंडप खंडेराव महाराजाचा झाला असन, दत्त मंदिरासाठी ए, खूप मोठा मंडप, भू खूप कामं म्हणजे सांगायलाच म्हणजे सांगताच येणार नाही इतके कामं झाले.
हं. अच्छा, मग यानंतर मग तुम्हाला अच्छा, मग यानंतर मग तुम्हाला साहेबाकडून अजून कुठले का अपेक्षा आहे, कोणते कामं करायला पाहिजे?
व्यायामशाळेचं काम चालू आहे आता. खूप खूप कामं झाले. आता माझ्या माहितीनुसार तर सर्व कामं तालुका लेवलला झालेली आहे.
हां,
तुमची पंचायत समिती असन, स ग्रामीण रुग्णालय असन, तुमची तहसील कार्यालय असन, नगरपालिका असन, मुक्तभूमी असन, खूप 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 म्हणजे कामच सांगता येणार नाही साहेबाचे. आमचे मांजरपाड्याचा खूप मो खूप मोठा प्रकल्प होता, तो सुद्धा झालेला आहे.
या मांजरपाड्याच्या प्रकल्पाचे हे जे पाणी डोंगरगाव पर्यंत पोहोचले, या पाण्याचा फायदा तुम्हाला अं, किती टक्के आणि किती दिवस आणि कसा होणार आहे?
आम्हाला शंभर टक्के फायदा.
हां,
आम्ही त्याच्यावरती खूप खूप मजा करू शकतो शेतकरी. फक्त शासनानं आम्हाला शेतकऱ्याला पाहिजे असा शेतीला भाव द्यावा, ही एक मागणी साहेबांकडे. शेतीमालाला, पिकवलेल्या मालाला त्याचं मोल द्यावा,
अच्छा, यानंतर मग अजून काय तुम्हाला येवला तालुक्यात अजून कुठल्या प्रकारचा चांगला विकास व्हायला पाहिजे, अजून तुम्हाला काय वाटतं?
आता विकास माझ्या माहितीनुसार फक्त एक रोजगार निर्मित झाली पाहिजे.
अच्छा.
साहेबांनी एम I D C वगैरे असा काहीतरी मोठा प्रकल्प तयार करावा, त्याच्यातून रोजगार निर्मिती होईल आणि त्यांच्या स्वतःच्या भूमिकेत काही असेल तर ते करावं, पण एक रोजगारासाठी एम I D C वगैरे काहीतरी साहेबांनी करावं असं माझी इच्छा आहे.
हं.
वैयक्तिक.
ओके. हो, नमस्ते.
नमस्ते.
येवला तालुका मतदारसंघामध्ये आता सध्या निवडणुकीचे वारे चालू आहे.
हो.
ह्या निवडणुकीच्या अं, म- अनुषंगाने तुम्हाला तुमच्या अं, येवला तालुक्यातील आमदार कोण असायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं, छगनरावजी भुजबळ साहेब असायला पाहिजे की माणिकराव शिंदे असायला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला?
माणिक भाऊ.
काय कारण?
काय कारण नवीन चेहरा पाहिजे.
नवीन चेहरा पाहिजे.
हो.
अजून?
अजून वीस वर्षापासून आमदार झाले आपले भुजबळ साहेब, त्यांनी आजपर्यंत आमचे कोणतेच रस्ते झाले नाही.
हां हां रस्त्याचं काम झालं.
नाही, कोणतेच नाही.
नमस्ते. काय चालू आहे?
नमस्ते नमस्ते. काय नाही, हे शेतात काम करतोय.
शेतात काम करताय.
हा.
हे तुमच्याकडे येवला तालुका विधानसभाची अं, निवडणूक चालू आहे, तुम्हाला माहिती आहे का?
हा, माहिती झालं साहेब.
चालू आहे ना?
हा.
हा, मग तुम्हाला तुमच्या तालुक्यातला कोण आमदार व्हायला पाहिजे, छगनरावजी भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
आम्हाला छगन भुजबळ पाहिजे.
का बरं, काय केलं त्यांनी इकडे? कोणता विकास केलाय का?
आम्हाला पुरे पार ते आमच्या गरीब लोकांना एकदम विकास चांगला करून दिलेले आहे.
बरं, कोणता कोणता विकास आहे?
पार बंधाऱ्याचे पाणी बिणी सगळे एकदम गरीब लोकांचे सगळे एकदम व्यवस्थित खावटे बिवटे पार पार जुन्यापासून आम्हाला तिनेच पोहोचले.
बर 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 आणि तुमच्या अं, म्हणजे घरच्या म- म- म्हणजे वहिनीला अं, लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
अहो आले साहेब.
आले ना?
हो.
बर. आजी नमस्ते.
नमस्ते.
काय चालू आहे?
नांदे कांदे निंदू राहिलो ना भाऊ आता.
कांदे निवायचं काम चालू आहे.
हा.
बर, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हो.
शिक्षण किती झालंय तुमचं?
शिक्षणच होईल नाही माझं आज.
का बरं?
नाही शिकलो.
बरं, तुमच्याकडे इकडं आता निवडणूक निवडणूक चालू आहे, त्या निवडणूक चालू आहे, तुम्हाला माहित आहे का?
मग माहिती नाही.
हा, मग तुमच्या येवला तालुक्यातील अं, कोण आमदार व्हायला पाहिजे, छगनरावजी भुजबळ साहेब की ॲडव्होकेट माणिकराव शिंदे?
नाही, छगन भुजबळ.
का बरं?
मग आता आम्हाला पैसे दिले त्यानं साडेसात सात हजार रुपये.
बर, आणि अजून इकडे पाण्याचा प्रश्न कसा काय इकडं?
पाणी बिणी सगळं आणलं व्यवस्थित.
हा ना?
हम्म.
बर बर. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघ हा एक आगळा वेगळा मतदारसंघ आहे आणि याच मतदारसंघातून गेले चार अं, चार वेळा मंत्री छगन भुजबळ अं, निवडून आले आणि आता ही निवडणुकीच्या रिंगणात उभे आहे आणि पाचव्यांदा ही ते बाजी मारतील का, ॲडव्होकेट माणिकराव शिंदे त्यांना आव्हान देणार का, हेच बघणे सगळ्यांना उत्सुकता लागले आहे. जवळपास अ, प्रत्येक अ, गाव, खेड्या, वाडी, वस्त्यामध्ये प्रचार हा शिगेला पोहोचला असून म्हणूनच आम्ही प्रत्येक शे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अ, जनतेच्या अ, समस्या जाणून घेत आहोत. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर नक्की करा, कारण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचणार आहे. धन्यवाद.